बातम्या पेरल्या जात आहेत. भाजपची कितीही मोठी ऑफर आली तरीही हुरळून जाणार नाही, राजू शेट्टींचे स्पष्टीकरण. मी भाजपसोबत जाणार असल्याच्या बातम्या पेरल्या जात आहेत. प्रत्यक्ष माझ्याबरोबर कोणी अशी चर्चा केलेली नाही. महाविकास आघाडीकडूनही जागा वाटप झाल्याच्या चर्चा होतात. यामध्ये काही तथ्य नसल्याची प्रतिक्रिया शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलेली आहे. कितीही मोठी ऑफर दिली तरी मी हुरळून जाणार नाही. आपण फक्त शेतकरी चळवळीसाठी काम करणार असल्याचं राजू शेट्टी म्हणाले. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून राजू शेट्टींसोबत संपर्क साधला जात असून त्यांना महायुतीत सहभागी होण्याची विनंती केल्याच्या बातम्या येत आहेत. त्यावर राजू शेट्टी यांनी स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले की या बातम्या पेरल्या जात आहेत. अप्रत्यक्षपणे येऊन काही लोक दिल्लीला भेटण्याचा आग्रह करतात. यामध्ये आमचा कोणताही स्वार्थ नाही. महाविकास आघाडीकडून काही ठिकाणी जागा सुटल्याच्या चर्चा होतात, मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही फक्त शेतकरी चळवळीसाठीच काम करणार. आघाडीतून मत मागायचं नाही असं आम्ही ठरवलंय. आघाड्यांच्या जाहीरनाम्याशी लोक प्रामाणिकपणे राहत नाहीत. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होतात आणि ते करण्यासाठी विरोधक अशा बातम्या पेरत असतील याची शक्यता आहे.
आपलं खरंच आली आहे का आपल्याला तशी काही ऑफर?
अशा बातम्या कोण पेरते मला माहिती नाही, परंतु प्रत्यक्ष माझ्याबरोबर कोणीही संपर्क साधलेला नाही. केंद्रीय पातळीवर कुणी असं काही म्हणजे ज्या बातम्या आलेल्या आहेत तसं काही फोन नाही किंवा असा निरोप काही आलेला नाही. परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या काही मध्यस्थी येतात, तुम्ही दिल्लीला आलं पाहिजे, काही लोकांना भेटलं पाहिजे, अशा प्रकारचं मत व्यक्त करतात, मला बरोबर घेऊन जाण्याचा आग्रह करतात, पण त्याकडे मी फारसं काही लक्ष दिलेलं नाही आहे. कारण मुळामध्ये आम्हालाच त्याच्यामध्ये स्वारस्य नाही. एका बाजूला महाविकास आघाडीकडूनही अशीच विचारणा होत असते, त्यांच्याही काही उलटसुलट बातम्या येत असतात, ही जागा सोडली, ती जागा सोडली. पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका ही स्पष्ट आहे. 2 वर्षापूर्वीच आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली आहे. जेव्हा आम्ही महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडलो त्याचवेळी ठरवलं होतं की इथून पुढं शेतकरी चळवळ आणि त्याच्या पलीकडे आपण काही कुठल्या आघाड्याशी संबंध ठेवायचा नाही. आणि म्हणून आम्ही जिथं आवश्यकता आहे, तिथं काही सभागृहामध्ये आपले प्रतिनिधी जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढवायच्या. आम्हाला कुणी मदत करणार असेल तर गोष्ट वेगळी, परंतु आम्ही कुठल्या आघाडीत जाऊन आता आघाडीतून मत मागायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. कारण शेवटी या आघाड्याचा जो जाहीरनामा असतो, ज्या जाहीरनाम्याशी जे विरोधात लढतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि जे जाहीरनामा घेऊन सत्तेत येतात तेही प्रामाणिक राहत नाहीत आणि फसगत होते ते सर्वसामान्य जनतेची. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला काही स्वारस्य नाही आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही आता ठरवलेलं आहे की आमचे उमेदवार जे आम्ही उभा करणार आहोत निवडणुकीला, त्याचं काय करायचं हे मतदारांनी जनतेनं ठरवावं.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.